नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, आपण रोज कामाला का जातो? काही लोक दुकान उघडतात, शेतकरी शेतात काम करतो, प्रत्येकजण रोज काम करतो. काही काही लोक फर्स्ट शिफ्ट काम करतात, सेकंड थर्ड शिफ्ट असं कंपन्यामध्ये असते, शिफ्टिंगमध्ये सुद्धा काम करतात. का? कारण पैसे कमवण्यासाठी. परंतु दुसरी एक अशी बाजू आहे जे आपल्याला पैसे थोडेसे गुंतवणूक बचत करून आपल्याला इन्कम मिळतं, हे बऱ्याच लोकांना माहीत नाही आणि माहिती असलं तरीसुद्धा ते कंटिन्यू करत नाहीत. जसं LIC of इंडियामध्ये तुम्ही थोडे पैसे टाकले की तुमचं इन्कम जनरेट होतं. जसं 10,000 रुपये भरले की तुम्हाला 15 लाखावर बोनस मिळतं आणि 30 लाख रुपये इन्शुरन्स कवर. आणि हा प्लॅन असा आहे की 15च वर्षे भरायचे, 15 वर्षानंतर आयुष्यभर तुम्हाला पैसे मिळतात. त्याची मॅजिकल FD तयार होते, EMIC FD, बचतीतनं FD. आता FD सगळ्याला आवडते. फिक्स डिपॉझिट असेल तर आपल्याला टेन्शन राहत नाही आणि आपल्याला आनंद प्राप्त होतो, कारण पैसे आहेत आपल्याकडं. काही संकट आलं तर आपल्याला जीवनामधला आनंद राहतो, आपल्याला भीती राहत नाही आणि एक आधार मिळतो. तर FD करण्यासाठी आपल्याला दर महिन्याला थोडे थोडे पैसे ठेवून आपल्याला FD करता येतात. आणि ही FD बँकेच्या FDपेक्षा वेगळी आहे, मॅजिकल FD आहे. ह्या FDमध्ये 15 वर्षानंतर एक फिक्स डिपॉझिट तयार होते. जसं तुम्ही 10,000 रुपये भरले तर 1,20,000 झाली वर्षाची, बरोबर आहे. आणि 18 लाख झाले, 18 लाखाचे 25 लाख रुपये तयार होतात आणि 25 लाखावर दरवर्षी 1 लाख रुपये इंटरेस्ट मिळतात आणि 25 लाख रुपये सतत वाढत असतात. असं बँकेत होती का FD? FDमधले पैसे काढल्यावर आपले कमी होतात ना. ही FD magical FD आहे, दरवर्षी FD वाढत असते. आणि EMIC FD म्हणजे तुमच्या छोट्या छोट्या बचतीतनं ही FD तयार होते. आणि FD चालू केल्या केल्या तुम्हाला 30 लाखाचा इन्शुरन्स चालू होतो आणि 15 लाखावर तुम्हाला इंटरेस्ट मिळायला चालू होतं, बोनस. मित्रांनो, ही FD घेण्यासाठी शेवटचा चान्स आहे, कारण हा प्लॅन बंद होणार आहे. हा मॅजिकल प्लॅन आहे. दरवर्षी आपल्याला पैसे मिळतात, इंटरेस्ट 8%. आपण जे 10,000 रुपये महिना भरतो ना 15 वर्षे, त्याचे 18 लाख होतात. 18 लाखाचे 25 लाख रुपये आणि ते 25 लाखावर आपल्याला 8% इंटरेस्ट मिळतं आणि 25 लाख रुपये सतत वाढत असतात. त्यासोबत इन्शुरन्स कवर. हे मॅजिकल FD आहे मित्रांनो, हे घेण्याची सुवर्णसंधी. फोन करा, मोबाईल नंबर 9890468671. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे 9890768562, पवार बाळासाहेब. कारण हा प्लॅन बंद होणार आहे. त्याचं कारण सांगतो, 8% इंटरेस्ट रेट बचत खात्यावर कुणीही देत नाही आणि बचत खात्यावर इन्शुरन्स नसतो, बचत खात्यावर लोन मिळत नाही. आपण लोन पण देतो, इन्शुरन्स देतो आणि 8% गॅरंटेड टॅक्स फ्री रिटर्न देतो. मित्रांनो, ही LIC of India ही भारत सरकारची संस्था आहे आणि हा प्लॅन बंद होणार आहे. लगेच प्लॅन घ्या, कारण उशीर करू नका, कारण हा प्लॅन परत कधीच मिळणार नाही. आता जे लोकांचे मॅच्युरिटी झाले त्यांना परत पॉलिसी काढता येत नाही. ह्या पॉलिसीत परत काढायचीच गरज नाही. हाच प्लॅन लाईफ टाईम तुम्हाला मदत करत असतो. Okay, thank you.